सीझन आपला चालू झालेला आहे. श्रावण महिना लवकरच सुरू होईल आणि श्रावणानंतर अर्थातच आपले येतात गणपती आणि गणपतीमध्ये असतात गौराई. तर मागच्या वर्षी आपल्या गौराई आणि त्यांच्या साड्यांना, आपल्या बाळांच्या कपड्यांना ह्याला तुम्ही भयंकर प्रतिसाद दिला, म्हणून यावर्षी आम्ही गौरीच्या ज्या पूर्ण फायबरच्या बॉडी आहेत त्या सुद्धा आपल्याकडे सेलसाठी अवेलेबल आहेत. या मार्केटमधून आपण बेस्ट जे आर्टिस्ट आहेत त्यांच्याकडून क्युरेट केलेल्या आहेत. तर या ज्या बॉडीज आहेत याच्याबद्दल मी तुम्हाला या देणार आहे. तर बेसिक यांची हाईट आहे साडेतीन फूट आणि ह्या सगळ्या अशा डिसमेंटल होतात. हा एवढा पार्ट आहे, खड्डा आहे, याच्यामध्ये तुम्ही साडी आयदर टक करू शकता किंवा, आणि हा जो खालचा अँगल आहे हा बरोबर याच्यात जाऊन बसतो, जेणेकरून ही मूर्ती बिलकुल हा जो पार्ट आहे तो मूव्ह होत नाही, तो एकदम फिक्स बसतो. तसंच या हातांचं पण आहे, हे हात पण आपले रिमुव्हेबल आहेत आणि हे अशी ह्यांना लॉक सिस्टीम आहे जेणेकरून ते निघत नाहीत. आणि आपल्या दोन्ही हातांची पोझिशन जर तुम्ही पाहिली तर तुमच्या लक्षात येईल की हे दोन्ही हात रिमुव्हेबल आहेत, म्हणजे या दोन्ही साईडच्या हातांचा हा जो पंजा आहे हा मूव्ह होतो, जेणेकरून तुम्हाला गौरीसाठी ज्या छोट्या बांगड्या घालायच्या असतील त्या तुम्ही इथे घालू शकता. हा असा पंजा बांगड्या घालायचा आणि हा लॉक होतो परत. तसंच हाही निघतो. ही तुम्ही बांगड्या घालून तुम्हाला जे जे काही साज शृंगार घालायचे आहेत ते घालून तुम्ही परत एकदा लॉक करू शकता. ही आपल्या गौरीच्या फायबर बॉडीचं वैशिष्ट्य आहे. ठेवून दाखवते की हे कसे दिसतात. मुखवटे ठेवायला पण तुमच्या लक्षात येईल खूप मोठी एक गॅप ठेवलेली आहे, रॉड आहे, जेणेकरून त्याला जर तुमचे पितळेचे मुखवटे असतील तर ते पण तुम्ही याच्यावरती ठेवू शकता. त्याला आतमध्ये सपोर्ट द्यायला भरपूर जागा आहे. तर असे हे गौरीचे आपले मुखवटे दिसतात. मुखवटा लावल्यावर संपूर्ण हाईट जी आहे ती पावणे चार फुटाची होतीये. तुम्हाला नऊवारी लुगडं नेसायचं असेल तर पायामध्ये ही गॅप आहे, तुम्ही नेसू शकता प्रॉपर. सहावारी नऊवारी दोन्ही साड्या तुम्ही इथं नेसू शकता, कमरेला बांधून किंवा खोचून जशी तुम्हाला नेसायची आहे नेसायची आहे तशी. आणि इथे तुमच्या लक्षात येईल की इथे पायामध्ये गॅप आहे पंजाला, तर तुम्हाला जर अखंड पैंजण घालायचं असेल तर तुम्ही इथे घालू शकता, नाहीतर जनरली हे दोन टच केलेले असतात किंवा चिटकलेले असतात, तर इथे गॅप आहे मध्ये, त्यामुळे नऊवारी घालायला पण हे सोपं पडतं आणि इथे पैंजण पण तुम्ही घालू शकता. त्याच्याबरोबर आपल्याकडे हे गौरीच्या बाळांच्या बॉडीज पण आहेत, यांचे पण हात असे निघतात.
यांच्यासाठी लागणारे क्लोथ्स पण आपण तयार केलेले आहेत, ज्याच्यामध्ये मुलांसाठी धोतर आहे, वरती कुर्ता आहे, मुलीसाठी परकर पोलका आहे, खणामध्ये आहे आणि पैठणीमध्ये, अशा दोन्ही ह्याच्यामध्ये ते अवेलेबल आहे. गौरीसाठी आपल्याकडे साड्या पण भयं भरपूर आहेत. तर या सगळ्या गोष्टी आता आम्ही दररोज एक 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 पोस्ट करणार आहे. तर तुम्हाला ऑर्डर प्लेस करायची असेल तर खाली दिलेला जो नंबर आहे त्याच्यावरती हाय करा, तुम्हाला सगळी माहिती आम्ही प्रोव्हाइड करू. आणि लवकरात लवकर ऑर्डर प्लेस करा, कारण की ह्याच्या ऑर्डर ऑलरेडी पोस्ट करायच्या आधी आमचे बुकिंग स्टार्ट झालेले आहे. तर हे आमचे ऑर्डर फुल व्हायच्या आधी लवकरात लवकर ऑर्डर प्लेस करा. Thank you. तर अशा बांगड्या जर तुम्हाला घालायच्या असतील या अशा गौरीला, तर त्या कशा घालायच्या? तर हा जो आपला बॉडीचा पंजा आहे हा निघतो, मग तुम्ही ह्या अशा बांगड्या पूर्ण घालू शकता आणि हे लॉक करू शकता.